बातमी येते थेट मुंबईमधून. मुंबईमध्ये शिंदे गटाला धक्का, पहिलीच विकेट शिंदे गटाच्या या आमदाराची पडणार, कारण समोर असा तगडा उमेदवार ठाकरेंनी दिला आहे की त्या तगड्या उमेदवारासमोर भाजपाच्या या आमदाराचं काहीच चालणार नाही. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. मुंबईमधून गुवाहाटीला जाऊन उद्धव ठाकरे यांच्या पक्षाशी गद्दारी करणाऱ्या आमदार यामिनी जाधव यांना पुन्हा एकदा मोठा झटका बसलेला दिसत आहे. यामिनी जाधव यांचे पती यशवंत जाधव यांना उद्धव ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेतील तिजोरी स्वतः त्यांच्या हातात, म्हणजेच 15 वर्ष जवळजवळ स्थायी समिती त्यांच्याकडे, स्वतः आमदार, पत्नी आमदार, स्वतः नगरसेवक झाले होते, परंतु तरीही त्यांनी ठाकरेंशी गद्दारी केली. मात्र आता ठाकरेंनी एक असा उमेदवार समोर देण्यासाठी निवडला आहे की त्यामुळे यशवंत जाधव, यामिनी जाधव यांचा पराभव निश्चित आहे. ॲडव्होकेट गीता गवळी, डॉन अरुण गवळी यांच्या कन्या यांनी ठाकरेंशी भेट घेऊन भायखळा मतदारसंघात यामिनी जाधव यांच्याविरोधात रणशिंग फुंकले आहे. त्यामुळे येथील मुस्लिम बहुल भागात उद्धव ठाकरेंच्या सोबत हिंदू तसेच मुस्लिम मतदार सुद्धा आहे. लोकसभेत सिद्ध झालं होते. त्यामुळे 40,000 मतदार हे जास्त, म्हणजेच 40,000ची लीड ही ठाकरेंच्या उमेदवारासोबत होती. त्यामुळे आता मात्र यामिनी जाधव, यशवंत जाधव यांचा पराभव गीता गवळी करतील, कारण सोबत त्यांचे पिता अरुण गवळी आणि उद्धव ठाकरे यांची साथ, त्यामुळे शिवसैनिकांची साथ, यामुळे लवकरच या मतदारसंघात पुन्हा एकदा गद्दार आमदाराचा पराभव होऊन ठाकरेंचा भगवा फडकेल, यात काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, यामिनी जाधव यांचा पराभव होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.